नमस्कार, सानवीज हेल्दी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणेश चतुर्थी विशेष उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. तसेच या मोदकाचे आवरण अजिबात वातड न होण्यासाठी आणि जास्त काळ मऊ राहण्यासाठी आपण काही ट्रिक्स वापरणार आहोत. चला तर बनवूया पातळ असं आवरण असलेले आणि भरपूर सारण भरलेले मोदक. सुरुवातीला सारण कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही लो ठेवणार आहोत, नाहीतर गूळ करपण्याची शक्यता असते. आता गूळ वितळलेला आहे, याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन वाट्या किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. गूळ आणि खोबरं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना आपण गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, म्हणजे गुळाचा रस हा पूर्णपणे खोबऱ्यामध्ये उतरेल आणि आपलं सारण हे रसरशीत असं तयार होईल. आता गूळ आणि खोबरं हे अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. साधारण तीन ते चार मिनिट लागतात यासाठी. आता आपण याच्यामध्ये भाजलेली खसखस ॲड करून घ्यायची. खसखस देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पूड घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं मोदकासाठी सारण तयार झालेलं आहे. मस्त असं रसरशीत सारण तयार झालेलं आहे. आता आपण मोदकासाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण पाव वाटी रवा ॲड करणार आहोत. रवा ॲड केल्यामुळे आपली कणिक ही शेवटपर्यंत घट्ट अशी राहते, पातळ होत नाही. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि एक चमचा पिठी साखर घातलेली आहे. तसेच एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. पिठी साखर ॲड केल्यामुळे मोदक उकडल्यानंतर त्याला चांगली चकाकी येते. तसेच तूप ॲड केल्यामुळे मोदकाची पारी ही अजिबात वातड होत नाही आणि मोदक हे जास्त काळ मऊ राहतात. थोडं थोडं पाणी घालत कणिक मळून घ्यायचे. चपातीपेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला मोदक हे व्यवस्थित वळता येतात आणि त्याला व्यवस्थित आकार देखील देता येतो. आता आपली कणिक मळून झालेली आहे. ही कणिक आपण पाच मिनिट ठेवायची आहे, जास्त वेळ ठेवायची नाही. आता पाच मिनिट झालेली आहेत. या कणकेला आपण थोडंसं तेल लावून मळून घ्यायची आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी साधारण या साईजचा आपण गोळा घ्यायचा आहे. गोळा पिठात बुडवून त्याची आपण पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता पारी लाटून तयार झालेली आहे. आपण आता कळ्या पाडून घेऊया. कळ्या पाडत असताना बोटांना तेल किंवा तूप लावण्याची गरज नाही.
कणिक ही बोटांना अजिबात चिटकत नाही, त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे ह्याच्या कळ्या पाडून होतात. कळ्या जितक्या जवळजवळ पाडाल तेवढा तुम्हाला मोदक हा चांगला वळता येईल आणि त्याचा आकारही छान होईल. आता कळ्या पाडून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरत असताना आपण भरपूर सारण भरायचं आहे, तरच आपल्या मोदकालाही चांगली चव येते. आता सर्व कळ्या ह्या एकाच दिशेने गोल फिरवत एकत्र करून घ्यायच्या आहेत. मोदक हा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, नाहीतर उकडताना त्याच्यातील सारण बाहेर येतं. आता आपला मोदक हा व्यवस्थित तयार झालेला आहे. थोडासा खालून प्रेस करून घ्यायचा. अजून एक मोदक बनवून दाखवते. पारी लाटत असताना आपण एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. कळ्या पाडत असताना त्या देखील अगदी जवळजवळ अशा पाडायच्या आहेत, म्हणजे मोदकाला छान आकार देखील येईल आणि अगदी सुंदर असे आपले मोदक दिसतील. आता कळ्या पाडून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरत असताना आपण सारण भरपूर भरून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाला छान चव येईल. सारण भरल्यानंतर ते आतमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. आता सर्व कळ्या एकाच दिशेने गोल फिरवत व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे मोदक. आता मोदक हा थोडासा खालच्या साईडने प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे मोदकाला छान आकार येईल. तुम्ही पाहू शकता किती छान आकार आलेला आहे मोदकाला. अशा प्रकारे सर्व मोदक करून घेऊया. आता मोदक वाफवून घेऊया. फक्त दहा मिनिट लागतात हे मोदक वाफवण्यासाठी, त्यापेक्षा जास्त वाफवायचे नाहीत, नाहीतर आपली मोदकाची पारी ही एकदम कडक होते. दहा मिनिटानंतर चेक करूया. तुम्ही पाहू शकता आपले मोदक हे थोडेसे फुगलेले आहेत आणि आपण हाताने चेक करून बघायचं आहे. हाताला चिटकत नाहीत म्हणजेच आपले मोदक हे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता आपले मोदक हे किती छान तयार झालेले आहेत. मोदकांना आकार देखील व्यवस्थित आलेला आहे, तसेच चकाकी देखील आलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपले मोदक हे अगदी मऊ असे तयार झालेले आहेत, अजिबात चिवट असे बनलेले नाहीत. तुम्ही देखील अशा पद्धतीने मोदक ट्राय करून पहा, घरातील सर्वांना खूप आवडतील. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.